नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 3 मधून सनी चौधरी यांनी दणदणीत विजय मिळवला व आज त्यांनी घरोघरी जाऊन मतदारांचे आभार मानले.
जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रभाग क्रमांक 3, Dhule महानगरपालिका प्रभाग क्रमांक 3 वरखेडी व जुने धुळेकर जनतेच्या माध्यमातून मला आज नगरसेवक पद मिळालं आहे व कायम मी त्यांची सेवा करत राहील. आमचे नेते मान्य जयकुमार भाऊ रावल, अनुप भैया अग्रवाल व चंदूबापू सोनार यांच्या मार्गदर्शनात मी पुढील सर्व आपल्या प्रभागातील कामे जे बाकी राहिले असतील ते सर्व कामे प्रामाणिकपणे 100% सर्व कामे आम्ही पूर्ण करू अशी आम्ही ग्वाही देतो व मायबाप जनतेने आम्हाला निवडून दिले त्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.